नमस्कार, अन्नपूर्णा देवी नमो नमः. आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण गणपती बाप्पाचे आवडीचे उकडीचे मोदक शिकणार आहोत. उकडीचे मोदक गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य. सर्वप्रथम नारळ, ओलं नारळ छान खवून घेऊया. पांढरे शुभ्र नारळ खवताना बाजूलाच आपण पाणी गरम करायला ठेवूया. थोडंसं खवून घेतल्यानंतर आपण एका कढईमध्ये तूप घालून खवलेलं ओलं नारळ खरपूस भाजून घेऊया. अगदी कमी आचेवर आपल्याला ओलं नारळ छान भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजून हे आपलं सारणासाठी तयार होणार आहे. ओलं नारळ आणि जो गोडवा आहे तो त्यासोबत आपण घालणार आहे. आपल्याला गूळ लागणार आहे, साखर घालायची नाही आहे. यामध्ये आपल्याला वाटीभर गूळ घालून आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गूळ आणि नारळ हे छान एकजीव करायचं आहे. सोबतच वेलची पूड, वेलदोडे पूड आणि आवडत असल्यास आपल्याला जायफळाची पूडसुद्धा घालता येते. छान हे मिश्रण कमी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. ते एकजीव होणार आहे. एका बाजूला कढईमध्ये पाणी तापत ठेवलं, त्याच्यामध्ये दूध, 1 कप दूध आणि थोडं तूप घालून त्यामध्ये आपल्याला आता तांदळाचं पीठ वाटीभर हे वरून घ्यायचं आहे. म्हणजे उकड घ्यायचं आहे आपल्याला. आपले हे उकडीचे मोदक तांदळाच्या पिठाच्या पारीचे होणार आहेत, त्यामुळे छान तांदळाचं पीठ हे त्यात वरून घ्यायचं आहे. त्याला वाफ आणायची आहे आपल्याला. छान एकजीव केल्यावर त्याला वाफ आणायची आहे. असं एक घट्ट मिश्रण तयार होणार आहे. ते मिश्रण ताटात काढून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे आपण वाटीला तूप लावून छान ते मळून घेणार आहोत. गरम असल्यामुळे छान हाताला तूप लावून पहिल्यांदा वाटीने आणि नंतर हाताने छान ते मळून घ्यायचे एकजीव. हे आपले पातीचा सारणाचं मटेरियल झालेलं आहे. तसंच हे पाती अगदी मऊसर अशी मळून घ्यायचं आहे. सारण झालेलं आहे आपलं. आता उकडायसाठी, उकडीच्या मोदकासाठी पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, त्यावर चाळणी ठेवायची आहे आणि मंद आचेवर पाणी उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे तयार झालेल्या छान मऊसूत पारीच्या मिश्रणामध्ये आपल्याला सारण भरून आपल्याला मोदक तयार करायचे आहे. इकडे पाणी उकळलेलं आहे, वाफ आली आहे पाण्याला आणि छान त्याच्यावर एक कापड अंथरून आपल्याला पुढे मोदक करायचे. आता या पातीला आपण तयार करायचं आहे. अशी पतलीशी छान पाती आपल्याला हातानेच तयार करायची आहे. अगदी मऊ मळल्यामुळे ही पाती छान अशी वळल्या जाते, मऊ होते. पातीचं पतलं असं आवरण तयार करायचं आहे. याला हातात घेऊन त्यामध्ये आपल्याला हे तयार सारण टाकायचं आहे. सारण भरल्यानंतर हलक्या हाताने अशा कडा करायच्या आहे. या कडा अलगद हाताने तयार करायच्या आहे. या कडांनी आपल्या मोदकाला छान शेप येणार आहे. आता खालून हात देऊन असं छान सगळ्या पारीला असं एकजीव एका जागी वळून घ्यायचं आहे. मोदकाचा आकार द्यायचा आहे. जर तुमच्या पारीला असे आकार आला नाही तरी आपण चमच्याने त्याला हलक्या हाताने असं अलगद दाबून आकार देऊ शकतो. हळूहळू आपल्या मोदकाला असा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण त्याला कडा तयार करून छान हे मोदक आपले तयार झालेले आहे. अशा प्रकारे सगळ्या हे आपले मोदक सगळे आपण उकडायला ठेवलेले आहेत आणि चाळणीवर उकडायला ठेवल्यावर त्यावर आपण एक एक केशराचं काडी ठेवतो आहे. त्यांनी असा सुंदरसा रंग मोदकाला वाफ आल्यानंतर उतरणार आहे. वाफ यासाठी आपण त्याच्यावर एक पातेल्यावर झाकण ठेवूया. बघा, उकळ आल्यानंतर मोदकात हा कसा रंग उतरलेला आहे. गणपती बाप्पासाठी मोदक तयार आहेत.